चिवडा बिवडा खाऊया थोडासा आणि निघूया.
तर मित्रांनो, भावेशला दिवाळीचा गिफ्ट बघू शकताय काय भेटलाय. शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
काय आहे, काय आहे त्यामध्ये?
दिवाळी होऊन गेली, देव दिवाळीला गिफ्ट भेटलाय.
काय आहे पण?
बघ, हा बघ, जयपान जयपान.
कडक रे, पॅन भेटलाय भावेशला.
अरे जयपान म्हणजे लावलं. हा बघ,
तर बघू शकताय भावेशला कुकर भेटलेला आहे.
नाही झवली, पण त्याचा काही झाटा उपयोग नाही.
या येड झाला, पाच मिनिटात जेवण बनल.
मी बघू दे, तू मरू दे.
एक नंबर,
आई आई काय ती करत
कडक कडक.
कडक कडक.
तर मित्रांनो, आज पण आपल्याला कसली
आई, दोन्ही चावी ठेवली गाडीला, ज्या गाडीला चावी ठेवली.
कसली मजा घेऊन ये जा.
अरे जाऊड्या, कोण बाहेर गाडी घेऊन जातं खालून.
तर मित्रांनो, आज पण आपल्याला जायचं आहे क्रिकेट खेळायला. कुठं जायचं आहे तो मला माहिती नाही, भावेशला माहित आहे. तर मी आत्ता आहे भावेशच्या घरी. बघू शकता एंट्रीची व्हिडिओ भावेशची काढले, कशी वाटली ते सांगा. आणि आपला आधीचा ब्लॉग पण बघा आणि आत्ता आपण नवीन फ्रेश ब्लॉग घेऊन येत आहोत, तर तुम्ही सर्वांनी बघा. चला मित्रांनो, बघू शकता भावेश आपले तरसलेला आहे गाडी चालवायला.
अरे गाडी चालवायला काय वेचीस तर चालत नाही गाडी.
गेल्या गेल्या टायमासारखा भरपूर गर्दी आहे, बघू शकता तुम्ही.
इथं काय गेल्या वेळी इथं गर्दी नव्हती, तिकडं गर्दी होती.
मग पुढं होते ना.
तिकडं आता साप भेटला, इथं गर्दी भेटली.
हा मग
हा काय करतोय मधी?
थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल.
मला तो बेंचर गाडी सगळं तुम्ही पण निघायला लागत. काय बोलतोय?
हा तर मित्रांनो, दोनशेचा पेट्रोल आणि काम पच्चीस.
दोनशेच्या पेट्रोलसाठी किती लांब आलोय आपण. हे घ्या.
तर मित्रांनो, आम्ही वडापाव घेतलेला आहे भावेश आपल्याने. टेस्ट कशी लागले बघा, एक नंबर.
चांगल्या.
मी सुद्धा घेतलेला एक वडापाव, खाऊन बघतो आता. तोपर्यंत तुम्ही आराम करून घ्या. तर आमच्या समोर आहे कॅप्टन साहिल रसाल, त्यानंतर जयू आणि मधला दीपेश
तिथे नाही तो लावड्या, तो शुभम आहे.
शुभम शुभम. चला तर ग्राउंड वरती भेटूया.
म्हणलं आपली पोरं आली की काय झालं बघ.
चला बघूया, आज आपला कॅप्टन आलेला आहे म्हणजे नंबर फिक्स, एक नंबर.
मध्ये नाही आहे गाडी घेऊन या परत बाहेर
हे नंदू बिंदूची गाडी कुठे आहे?
ते आतमध्ये असतील.
गेल्या टायमाला आपण जिथं खेळायला आलेलो आहोत तिथंच आपण आलेलो आहोत.
बघू शकता आता कॅप्टन आलेला आहे.
कॅप्टन तो रात गेलास कव्हर मध्ये. हा टॅग करतो, टॅग करतो.
तिकडून पाठवून चालत त्या ह्याच्यातून ह्याच्यावर बॅट मारून ये.
हा तिकड नाही चालत, बॅट घेऊन जा.
कव्हर घाल, कव्हर घाल, कव्हर घेऊन ये.
ठीक आहे, कव्हर घेऊन जा, जर अडकवून ये तिथं.
हा जाऊ दे.
हात करत आहे, हात
ए,
आणि हे स्माइल नको देऊ असं रॅन्डम आहे.
ह्याच्यात बघूच नको कॅमेरा.
हे लावड्या नुसते भाडव्या. तू बोल हार्ड हिटर बोल, हार्ड हिटर बोल.
काय तुम्ही आला बघा कोण.
गावागावान खुल्ला मैदान, फोर सिक्सरची होते धमाल.
अरे गावा गावान खुल्ला मैदान, फोर सिक्सरची होते धमाल.
ही तर क्रिकेटपटूंची, ही तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
तर चला मित्रांनो, आपल्याला सर्व खेळाडूंना भूक लागलेली आहे आणि आपला कॅप्टन हा तो पहिला राऊंड आपला जिंकलेला आहे.
पहिला राऊंड जिंकलेला तो पण सांग.
तिसरी ओव्हर आज नवीन प्लेअर बघायला भेटला असेल, कॅप्टन स्वतः कॅप्टन, कॅप्टन खंबीर तर विषय गंभीर.
कॅप्टन कॅप्टन बाय. नाही पण पण विषय कसा होता नाही.
तर चला आता आपण नाश्ता करा आणायला चाललोय. हा विषय हार्ड होता. मग
गावागावान खुल्ला मैदान, फोर सिक्सरची होते धमाल.
अरे गावा गावान खुल्ला मैदान, फोर सिक्सरची होते धमाल.
ही तर क्रिकेटपटूंची, ही तर क्रिकेट.
नाश्ता घेऊन भावेश धावत आहे, कारण एवढा मोठा ट्रक येत आहे. तर मित्रांनो, आम्ही
सगळे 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 काम मीच करतोय ना.
तू कामं करतेस, पण मला सांग किती वडापाव घेतलेस? वीस पंचवीस?
पंचवीस सव्वीस असतील मला वाटतं.
इथून काय घ्यायचं आहे काय?
तो काय नको, नाही पैसे संपले.
थंड वगैरे नको काय? चला मग बसा आता.
काय करू बसू?
तर प्रत्येक वेळेला आपल्या भाव्याची गाडी वापरतात. असू दे आता काय बॉलर आहे ना.
नको नको एवढा नको करू.
माझे मित्र इथं आपल्या वडापावची वाट बघत आहेत आणि रिक्षामध्ये होते ते.
फोटो दाखव त्याला.
दाखवले वडापाव.
कधी आले, कधी घ्यायला आलेले
चला
हे घ्यायला आलं ते
वडापाव.
चला घ्या, धरा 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 धरा.
यांच्या हाती देस. तू घेत ना
चला, आणि आता आम्ही चाललो समोसा खायला.
आणि हे ना की
नको त्यांना नको,
एक राईड घे ना यांच्याकडून.
नाही आम्ही ह्यातच आणले.
किती पाहिजे?
ए हा किती आहे? दुसरा आहे ना?
सहा विकेट गेल्यात ना? सात गेले.
पहिला पहिला आहे तो.
सातवी पण गेली. हे पहिल्याचा प्राइस बी जिंकायला किती पाहिजे? याच्यापेक्षा खाली आहे का? याच्यापेक्षा छोटा आहे?
एन के ट्वेल्व चषक,
याच्यापेक्षा
नितेश कदम,
सेम आहे ना का?
गेला टेंबानी घेतला ना विकेट.
छोटा नाही आहे?
चाला संपला. मिलिंद हरली इंडिया.
दोनच कसे असे? अजून एक असं
सुयोग नावले इथं मॅच बघत आहेत.
तो इनके चषक हे काय दोन
हा काय दोन बाकी आहेत.
का रे
असे दोन बाकी
शाहू हिला नाही लावलेली आहे, बघ ना, प्लास्टिक फाडायला लागेल तिचा.
प्लास्टिक ना स्टील फाडायला लागेल.
अरे चला फायनल घ्यायचे, फायनल. मिलिंद मिलिंद कुठे गेला? दिकेश
नाही.
कडक कडक कडक. असं सांगतोय तसं खेळत राहा. असं सांगतोय तसं खेळत राहा, बरोबर खेळता. माझ्याकडे लक्ष ठेवत राहा.
ती बाईक कुठली भेटली ती? हा, ती पण भेटली.
हे आपल्याला शाही नाही, जाताना शाही नाही.
जतीन तिकडेच राहिला काय?
Batting batting
batting थोडी खाटली पण अभिमान वाटते.
जलवा है हमारा.
एक एक तो बाउन्सच मारणार होता.
अरे तो शॉर्ट बॉल पण ह्याला.
तर मित्रांनो सेमीफायनलचा राऊंड आपण बघत आहोत. कोणाला घेतो ना? हा माझा मित्र यश सोलकर बघू शकता, आवडीने आलेला आहे वरलीवरून आपल्या टीमसाठी, टीमसाठी सपोर्ट. यश वाणी. आता यश सोलकर आता बॉलिंग टाकत आहेत आपले भावेश डापले, भावेश डापले. त्यानंतर इथे दिसत आहेत नंदू. त्यानंतर फिल्डिंग, त्यानंतर फिल्डिंग दाखवतो जतीन धनावडे, मिलिंद शीतप, त्यानंतर विराज पाते, साहिल रसाल, दीपेश नावले, दिकेश सोलकर, श्रीमत जोशी, आणि त्या पोराचं नाव काय रे? शुभम. चला आता आपण आणि विकेट किपर आपले सुयोग नावले. आता चला आपण कोण नंदुपाते सांगितलं ना पहिलाच. हम्म चला आता आपण क्रिकेटकडे बोलूया. पहिला बॉल, दुसरा बॉल, व्हाईट बॉल. किती बॉलची आहे रे? सहा बॉल ना. भावेश आरामात रे. तर मित्रांनो आज आपला तिसरा क्रमांक आलेला आहे. ए भाव्या ट्रॉफी सरळ पकड. तर मित्रांनो आज आपला तिसरा क्रमांक आलेला आहे आणि आयोजक एन के कदम एक नंबर.
तीन नंबर दिवेआगर संघ.
आता पुढच्या रविवारी आहे ना? धन्यवाद. ओके येतो.
मलाच पडलेत कारण दोन सिक्स.
आज भावेशनी बॉलिंग खूप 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 थोडीशी चांगली केलेली आहे.
खूप काय सेमी फायनल आहे
दोन सिक्स व्हिडिओ केले तुझे.
असं व्हिडिओ व्हिडिओ ह्याचे केलेस कसले पहिले सेमी फायनलचे केलेस नाद करते का असू दे चल, एवढाच चांगलं ऑर्गनायझेशन चांगलं आहे.
हा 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 पण त्याच प्रकारे चांगल्या पद्धतीने आपले पोरं खेळले. ठीक आहे, सतराव्याला आपल्याला प्रथम क्रमांक नाही येऊ शकत. ठीक आहे,
प्रत्येक वेळी प्रथम मारायला लागला ना तर आपल्याला मोठ्या मोठ्या असोसिएट मध्ये खेळायला लागेल.
आता नेक्स्ट संडे, चला नेक्स्ट संडे भेटूया. आपली मंडळी बघू शकताय.
हा नंबर हुकला कारण आमचा करट्या कॅप्टन आला. पण आज अं, आम्ही आता चाललोय अं, आमच्या बँकेत, आमचा खाता खोललेला आहे तिकडं.
ह्याच्या ह्याच्यात
आता कप्तान जरा आम्हाला दुःखाचा साहिल
कप्तान कोण आहे तो?
दुःखाचा वाटर
रसाल
ओके ओके
त्याच्या
साहिल रसाल त्याने जरा दुःख आम्हाला दिला नाही, तो आता परतफेड करणार आहे. आणि आमचा बॉलरला जरा चार शिव्या जरा त्याच्या तिकडं वेगळ्या भाषेत वे- वेगळ्या भाषेत जरा तिकडं आम्हाला घ्यायला लागेल.
खात्यात टाकलं नाही त्याच्या खात्यात ऍड होणारच. ते तू कसं बोलतोस,
ओके, चला.
मी ना जाऊन आल्यावर बघू मग आपण.
तू काय बोलतोस करायचं? मग येतो मी पण.
काय ना व्हिडिओ पाय मारताना
शिव्या खायला तुला ते ये ये नंदुदा, पाय पडले जरा ही व्हिडिओ काढ रे पाया पडताना.
आता ऑर्गनाइज आपलाच आहे.
ए.